मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ही कैची मारली इथे तुम्हाला दिसेल ही कैची कशी मारली. तर आपण हा जो पाईप आहे बॉक्स पाईप 4-2चा त्याचा यूज केला इथे तुम्हाला दिसेल कैची मारण्यासाठी. हे बघा, 4-2चा हेवी बॉक्स पाईप आपण यूज केला आहे आणि त्याच्यात इथे आपण कैची मारली. ते तुम्हाला दिसेल कात्रा वगैरे मारून त्याच्यात फिट केला आहे ते, त्याच्यामुळे वेल्डिंग प्रॉपर आपली बसेल इथे. तुम्हाला इथे मध्ये दिसेल जो मोरवा आपण उभा केला आहे तो पण स्क्वेअर पाईपचाच आहे, म्हणजे बॉक्स पाईपचा 4-2चा, आणि तिथून आपण त्याला जॉईन केलं आहे. ते वरती जे तुम्हाला दिसेल 2 इंचाचं ते आपण ठेवलं आहे मार्किंगसाठी. हे बघा, ह्या साईडला पण तसंच आपण केलं आहे, कात्रा मारून आपण त्यामध्ये बसवलं आहे ते आणि त्याच्यानंतर वेल्डिंग मारले इथे. तर अशा पद्धतीने हे आपण केलं इथे तुम्हाला दिसून येईल. हे बघा, आपल्याला अजून एक कैची अशी उभी करून घ्यायची इथे. हे बघा, आपण पाईप वगैरे टाकून ठेवला इथे, फक्त आपल्याला मोरवा उभा करायचा आहे सेंटरला, त्याच्यानंतर आपण साईडून पाईप उभे करणार आहोत. म्हणजे ही एक आपली कैची रेडी होईल. त्याच्यानंतर आपण बॉक्स पाईप 2x2चा हा तुम्हाला दिसेल पिवळावाला, म्हणजे पेंट मारला आहे त्याला पिवळा, तो हा बॉक्स पाईप आपल्याला इथून टाकायचा. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चिपळूणमध्ये आपली साईट चालू आहे तुम्हाला माहिती आहे, आणि इकडे पाऊस असल्यामुळे आपण 15 एक दिवस काम बंद ठेवलं होतं. आणि आता इकडे आपलं बांधकाम वगैरे झालं आहे, कॉलम वगैरे पण आपण उभे करून ठेवले होते, तुम्हाला मी दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपल्याला इथे वेल्डिंग करायची आणि पत्रा टाकून आपल्याला मोकळं व्हायचं आहे. तर काय झालं आहे, आता इकडे पाऊस असल्यामुळे आणि लाईट पण जाते, आणि आपल्या इथे काल काहीतरी मीटरच्या इथे जळलं होतं, त्याच्यामुळे आपली लाईट गेली होती, आणि आपण साईडून जी लाईट घेतली होती तिथे पण लाईट गेली होती, त्यामुळे आपलं काम फारसं झालं नाही आणि वेल्डिंग आपली अर्धवट राहिली. आपण एक कैची उभी केली आणि अर्धे आहे ते हाफमध्ये राहिले दुसरी, त्याच्यामुळे आता लाईट असेल आज तर आपण व्यवस्थित वेल्डिंग वगैरे करूया आणि दुसऱ्या दिवशी आपलं उद्याला पत्रा वगैरे चढेल. तर तुम्हाला दाखवतो सगळं. तुम्हाला इथे दिसेल की आपलं प्लास्टर जे वर्क होतं प्लास्टरचं तर सगळं झालेलं आहे, <clears throat> म्हणजे आतून आपण प्लास्टर वगैरे सगळं केलं आहे. आणि इथे आपले लॉक आहेत, त्यासाठी आपण सळ्या वगैरे बाहेर काढून ठेवलेल्या आहेत. तुम्हाला दिसेल बाकी प्लास्टर वगैरे आपलं सगळं रूमचं झालं आहे आणि आवाज माझा घुमतोय कारण की प्लास्टर व्यवस्थित आपलं झालेलं आहे, प्रॉपर वरतून पॅकिंग वगैरे झाले त्याच्यामुळे. तर इकडे पण तुम्ही बघू शकता, इकडे पण आपलं प्लास्टर राहिलं आहे, फक्त हे दोन बाथरूम आणि टॉयलेटचं आपलं राहिलेलं आहे, ते पण होऊन जाईल लवकरच. हे बघा, तुम्हाला दिसेल इथे. तर हे सगळे दोन्ही तिन्ही रूम झालेले आहेत आपल्याने, हॉल पण झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता असं एवढं आपलं प्लास्टर झालं आहे आणि तुम्हाला दिसेल इथे प्लास्टरची फिनिशिंग. हे बघा, रफमध्ये आहे, कारण की असं रफ केलं की पुट्टी वगैरे व्यवस्थित पकडते, पेंट वगैरे तुम्ही केलात की ते पण व्यवस्थित बसून राहतं. तुम्हाला दिसेल ही रेती वगैरे या इथे प्लास्टर करत आहे टॉयलेट बाथरूमसाठी, त्यासाठी आपण टाकून ठेवले. हे बघा, हा आपला अर्धा पीस झालेला आहे बाथरूमचा, टॉयलेटचा. सो इथून आपल्याला हे करायचं आहे, ते होईल 1-2 दिवसामध्ये, ते पण होऊन जाईल. तुम्हाला दिसेल हे बघा, हेच रूम राहिलेत आणि हॉलचं पण आपलं झालेलं आहे. हे बघा, हॉल पण झाला आहे आपला. आणि हे किचन आहे, किचन पण तुम्हाला दिसेल. किचनचं पण प्लास्टर आपलं झालेलं आहे व्यवस्थित. इथे आपला हे बसणार आहे, ओठा बसणार आहे किचनचा, तुम्हाला दिसेल. हे विंडो बघा, मोठ्या मोठ्या विंडो पण वाटतं इथे. व्यवस्थित आपलं हे काम होतं आहे. इथे पण आपलं लॉक द्यायचं आहे किचनला एक, त्यासाठी पण आपण साळ्या वगैरे बाहेर काढून ठेवलेत. ते पटकन ओतून आपण फायनल करायचं आहे लॉक वगैरे, त्याला काही वेळ जात नाही. हे बघा प्लास्टर पूर्ण आपल्याला प्रॉपर झालेलं आहे. आणि हे पाईप्स आपण वरती वेल्डिंग करायला 2 बाय 2चे स्क्वेअर पाईप घेऊन आलो आहे. हे बघा तुम्हाला दिसेल. आणि ह्याच्या 4 बाय 2चे आपण कैच्या मारलेत वरती, ते पण तुम्हाला सगळं दाखवतो. त्या साईडला आपण ते पाईप आणून ठेवले होते 2 बाय 2चे, ते बघा तुम्हाला दिसेल. आपण ह्या कैच्या वगैरे उभ्या करून घेतलेत, म्हणजे एक कैची आपली उभी राहिलेली आहे, ते तुम्हाला वरती जाऊन दाखवतो. आधी खालतून व्यवस्थित बघा. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. मित्रांनो अशा पद्धतीने आपण ही कैची मारली इथे, तुम्हाला दिसेल ही कैची कशी मारली. तर आपण हा जो पाईप आहे बॉक्स पाईप 4-2चा, त्याचा यूज केला इथे, तुम्हाला दिसेल कैची मारण्यासाठी. हे बघा 4-2चा हेवी बॉक्स पाईप आपण यूज केला आहे आणि त्याची इथे आपण कैची मारली. ते तुम्हाला दिसेल कात्रा वगैरे मारून त्याच्यात फिट केला आहे ते, त्याच्यामुळे वेल्डिंग प्रॉपर आपली बसेल इथे. तुम्हाला इथे मध्ये दिसेल जो मोरवा आपण उभा केला आहे तो पण स्क्वेअर पाईपचाच आहे, म्हणजे बॉक्स पाईपचा 4-2चा, आणि तिथून आपण त्याला जॉईन केलं आहे. ते वरती जे तुम्हाला दिसेल 2 इंचाचं ते आपण ठेवलं आहे मार्किंगसाठी. हे बघा ह्या साईडला पण तसंच आपण केलं आहे, कात्रा मारून आपण त्यामध्ये बसवलं आहे ते, आणि त्याच्यानंतर वेल्डिंग मारले इथे. तर अशा पद्धतीने हे आपण केलं इथे, तुम्हाला दिसून येईल. हे बघा आपल्याला अजून एक कैची अशी उभी करून घ्यायची इथे. हे बघा आपण पाईप वगैरे टाकून ठेवला इथे, फक्त आपल्याला मोरवा उभा करायचा आहे सेंटरला, त्याच्यानंतर आपण साईडून पाईप उभे करणार आहोत. म्हणजे ही एक आपली कैची रेडी होईल. त्याच्यानंतर आपण बॉक्स पाईप 2 बाय 2चा हा तुम्हाला दिसेल पिवळावाला, म्हणजे पेंट मारला आहे त्याला पिवळा, तो हा बॉक्स पाईप आपल्याला इथून टाकायचा आहे. इथून सेंटरपासून आपल्याला 6-6 इंचावर म्हणजे 12 1 फुटावर आपल्याला 2 असे पाईप इथून आणायचे आहेत वरतून इथून. त्याच्यानंतर आपण ते ह्या कैचींच्या याच्यावर वेल्डिंग करणार आहोत. सगळं तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. हे बघा तर असं वेल्डिंगचं काम आपलं चालू आहे इथे. काल लाईट गेली त्याच्यामुळे आपलं हे काम अर्धवट राहिलेलं आहे. आणि आज लाईट बघूया आहे की नाही, काय सांगता येत नाही. जर नसेल तर वाटच लागेल कामाची. तर वेल्डिंग आपण करणार आहोत. आणि हे तुम्हाला दिसेल बाहेर, ह्याच्या बाहेर आपला अजून 8 इंच पत्रा बाहेर जाणार आहे. इथे बेबल जी पर्लिंग आहे ती मारल्याच्या नंतर 8 इंच पत्रा परत बाहेर जाणार आहे. हे बघा तर अशा पद्धतीने कॉलम वगैरे सगळे आपले उभे करून झालेले आहेत.
तर अशा पद्धतीने आहे. पुढचं दाखवतो तुम्हाला कसं काय लाईटचं. हे बघा, टूल्स वगैरे सगळे वरती आणलेत आपण, मशीन वगैरे, ग्राइंडर, लाईटचे बोर्ड वगैरे पण वरती आणलेत. पाऊस पडला त्याच्यामुळे ओलं झाले खाली. तर बघूया पुढे दाखवतो तुम्हाला. दिसेल की आपण हे जे पाईप होते ते 20-20 फुटाचे पाईप आपण जॉईंट करून घेतलेत आणि 38 फुटावर आपल्याला ह्यांना कट मारायचं आहे. जसं की आपल्या कैचे इथे दोन रेडी झालेले आहेत, ह्या कैचे आपल्या आता फिक्स झाल्या आहेत. त्याच्यानंतर हे वेल्डिंग झाल्याच्यानंतर आपल्याला ह्या सगळे पाईप खाचा मारून इथे टाकायचे आहेत. ते मग सगळं तुम्हाला दाखवतो टाकल्याच्या नंतर. हे बघा, असे वेल्डिंग केलेले आहेत, 20-20 फुटाचे पाईप आहेत. तर आता 40 फूट झालेत, त्याला 38 फूट आपल्याला करायचं आहे आणि 2 फूट कट करायचं त्याला तिथे. हे बघा, तुम्हाला दिसेल इथे की दोन्ही कैचे आपल्या रेडी झालेत. तर अशा प्रकारे आपण हे कैच्या रेडी केलेले आहेत. इकडे हे सगळा पॅसेज ओपन आहे आणि ह्याला कट्टा आहे, ते पण तुम्हाला सगळं नंतर व्यवस्थितपणे दाखवेन मी. तुम्हाला दिसेल इथे की या कैच्यांच्या वरतूनच डायरेक्ट बेबलवर आपला पाईप वेल्ड होणार आहे आणि त्याच्यावर डायरेक्ट पत्रा. तर सगळं व्यवस्थित स्ट्रक्चर झालं की तुम्हाला दाखवतो मी. तर हे पाईप बघा, वेल्डिंग अशा पद्धतीने केलेले आहेत आपण इथे डायरेक्ट. तुम्हाला इकडून कैची व्यवस्थित दिसून येईल. हे बघा, तर आपण डायरेक्ट ह्याला क्रॉस नाही मारले, डायरेक्ट तिथे आपला जो मोरवा उभा आहे त्याला आपण वेल्ड केलेत आणि इकडे क्रॉस मारून डायरेक्ट इथे 8 इंचावर पुढे आपला पत्रा पण येणार आहे. तसं इथे बेबलचा एक आपले पर्लिंग आहे, ते बेबलवरतून इकडे या साईडला येईल, तिथे पुढे 8 इंच पत्रा आपला सुटणार आहे. तर तुम्हाला इथे व्यवस्थित पत्रा टाकल्याच्या नंतर मी परत एक व्हिडिओ बनवेन आणि दाखवेन की कशा पद्धतीने हे आपण करतोय. हे बघा, तुम्हाला लक्षात येईल थोडंफार इथे कशा पद्धतीने हे असं वेल्डिंग वगैरे करतात, स्ट्रक्चर कसं उभं करतात ते. हे बघा,
पाऊस असल्यामुळे आपण काम थांबवलं आहे, कारण की पावसात आपण वायर वगैरे कुठे शॉर्ट असले तर उगाच शॉक वगैरे लागू शकतो. पण तुम्ही बघू शकता पाऊस किती पडतोय आणि पाणी बघा किती साचलं इकडे या साईडला, त्याच्यामुळे आपण काम बंद केलं आहे. आता उद्या बघूया, उद्या पावसाची काय सिच्युएशन आहे त्यावर आपलं काम डिपेंड आहे. हे बघा.
प्रकारे पावसाने वाट लावली कामाची. तर आता काम बंद ठेवले, उद्या बघूया पाऊस काय करतोय. पाऊस नसला तर आपलं काम वेल्डिंगचं होईल, जर पाऊस असला तर काम थांबवावं लागेल. तर तुम्हाला आजची व्हिडिओ मला कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता भिजलोय पूर्ण मी, केस वगैरे पूर्ण भिजलेत. तर चला.